आर्टिकल्स. आर्टिकल्स म्हणजे उपपदे. आर्टिकल्स एकूण तीन आहेत, ए, ॲन आणि द. आर्टिकलची डेफिनेशन पाहूया. An article is a word used to modify a noun which is a person, place, object or idea. म्हणजेच आर्टिकल एका नामाच्या अगोदर वापरलं जातं. There are two types of article, indefinite article and definite article. Indefinite article म्हणजे अनिश्चित आणि डेफिनेट आर्टिकल म्हणजेच निश्चित. तर चला तर मग बघूया ॲन कधी वापरायचं, ए कधी वापरायचं आणि द कधी वापरायचं. ॲन पाहूया. ज्या शब्दाची सुरुवात वोवेल साऊंड होते, म्हणजे स्वराच्या उच्चारानं होते. वोवेल्स कोणते आहेत? ए, ई, I, O आणि यू. म्हणजेच मराठीमध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ आणि ए. एक्झाम्पल बघूया. ॲपल. ॲपलमध्ये उच्चार ॲच येतोय, म्हणजेच an apple. Next example orange. ऑरेंजमध्ये उच्चार आचा होतोय, an orange. Next example umbrella. अम्ब्रेलामध्ये उच्चार अ चा होतोय, म्हणजेच अन अम्ब्रेला. नेक्स्ट एक्झाम्पल आहे एलिफंट. एलिफंटमध्ये ए चा उच्चार होतोय. नेक्स्ट वर्ड आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम मध्ये पण आ, आचा उच्चार होतोय, म्हणजेच स्वराचा उच्चार होतोय. नेक्स्ट आहे एग. एग, ए चा उच्चार होतोय, एग. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. आवर. बघा इथं आ न उच्चार होतोय, आ. नेक्स्ट आहे ऑनेस्ट. ऑन उच्चार होतोय. नेक्स्ट आहे आय. आचा उच्चार होतोय इथं पण, आय. यानंतर तुम्हाला समजलं असेल की ॲन कधी वापरायचं. तर चला मग बघूया ए कधी वापरायचं. ज्या वर्डचा उच्चार कॉन्सनंट साऊंडने होते, म्हणजेच ज्या शब्दाचा उच्चार व्यंजनाने होतो, त्याच वेळी ए यूज करायचं. तर व्यंजन कोणती? क, ख, ग ते ज्ञ पर्यंत. एक्झाम्पल बघूया. युनियन. बघा इथे युनियन मध्ये प्रोनाऊन्सिएशन य पासून सुरुवात होते, य. पेन. पेन मध्ये पण उच्चार प चा होतोय, प चा. बुक, ब चा इथं उच्चार होतोय. नेक्स्ट आहे बॉय. इथं पण उच्चार ब चाच होतोय. I hope friend तुम्हाला समजलं असेल की ए कधी वापरायचं आणि ॲन कधी वापरायचं. आता इथं ए आणि ॲन चा अर्थ एक असा होतो, म्हणजे दोन्हीचाही मिनिंग एकच होतो. फक्त ए कधी वापरायचं आणि ॲन कधी वापरायचं हे समजलं असेल तुम्हाला आता.
नेक्स्ट आर्टिकल आहे द. जगात एकमेवच गोष्ट आहे किंवा एकमेवच वस्तू आहे किंवा ती स्पेसिफिक आहे, विशिष्ट आहे, त्याच वेळी the use केलं जातं. म्हणजे स्पेसिफिक नाउन बरोबरच द वापरतात. एक्झाम्पल बघा, the earth. पृथ्वी एकच आहे ना, एकच आहे, एकमेवच आहे पृथ्वी, त्यामुळं the earth. Next example, the moon म्हणजे चंद्र. चंद्र पण एकच आहे. The sun, the Taj Mahal, the Ganga. समजलं का तुम्हाला की जी गोष्ट एकच आहे, जी वस्तू एकच आहे, एकमेवच आहे अशी जगात, त्याच वेळी द वापरायचं. आणि दुसरी गोष्ट, ती गोष्ट स्पेसिफिक आहे, विशिष्ट अशी गोष्ट आहे, अशा वेळी द वापरायचं. एक एक्झाम्पल बघूया. I saw a movie last night. The movie was awesome. म्हणजेच मी एक चित्रपट पाहिला आणि तो चित्रपट खूप छान होता. म्हणजे त्याच चित्रपटाबद्दल आपण बोलतोय, त्यामुळे इथं द चा उच्चार केलाय. The movie, त्या चित्रपटाबद्दल बोलतोय आपण म्हणून the movie.
Article आपण आता पाहिलं की कधी वापरायचे. आता आर्टिकल कधी वापरायचे नाहीत याबद्दल आपण नियम पाहणार आहोत. पहिला रूल आहे, प्रॉपर नाऊनच्या आधी कधीही आर्टिकल वापरलं जात नाही. प्रॉपर नाऊन म्हणजे काय? विशेष नाम. उदाहरणार्थ शीतल, दुर्वा, यश, राम. एखाद्या शहराचं नाव बघा, पुणे, सांगली.
नेक्स्ट रूल आहे, अनकाउंटेबल नाऊन सोबत कधीही आर्टिकल वापरलं जात नाही. अनकाउंटेबल नाऊन म्हणजे काय? तर मोजता न येणाऱ्या गोष्टी, त्याच्यासोबत कधीही आर्टिकल लागत नाहीये. एक्झाम्पल बघा, मिल्क. मिल्क आपण मोजू शकतो का? Tea, coffee, sugar, salt. Salt तुम्ही मोजू शकता का सांगा? अशासोबत कधीही आर्टिकल लागत नाही. नेक्स्ट रूल बघा, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन सोबत कधीही आर्टिकल वापरलं जात नाही. ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे काय? भाववाचक नाम. एक्झाम्पल बघा, loyalty, love, bravery, beauty, honesty, happiness, sadness.
Next rule पहा, मटेरियल नाऊन. मटेरियल नाऊन सोबत कधीही आर्टिकल वापरलं जात नाही. मटेरियल नाऊन म्हणजे काय? तर पदार्थवाचक नाम. एक्झाम्पल बघा, steel, silver, gold, rubber, plastic. यासोबत कधीही आर्टिकल वापरलं जात नाही. नेक्स्ट रूल बघा, गेम्स. गेम्स म्हणजे खेळ. कोणत्याही खेळाच्या अगोदर आर्टिकल वापरलं जात नाही. एक्झाम्पल बघा, क्रिकेट, हॉकी, टेनिस आणि बॅडमिंटन एक्सेट्रा. नेक्स्ट रूल आहे रिलेशन्स. म्हणजेच कोणत्याही नात्याच्या अगोदर आर्टिकल वापरलं जात नाही. Example, brother, sister, nephew, uncle याच्या अगोदर आर्टिकल्स वापरलं जात नाही. नेक्स्ट रूल बघा, सीझन. सीझन म्हणजे ऋतू. कोणत्याही ऋतूच्या अगोदर आर्टिकल्स लागत नाही. एक्झाम्पल, समर, विंटर, स्प्रिंग आणि रेनी.
नेक्स्ट रूल आहे फेस्टिवल. कोणत्याही सणाच्या अगोदर आर्टिकल वापरलं जात नाही. Example, Diwali, Eid, Holi, Christmas, Dussehra याच्या अगोदर आर्टिकल वापरलं जात नाही. नेक्स्ट रूल बघा, मील्स म्हणजे जेवणाच्या अगोदर आर्टिकल वापरलं जात नाही. Example, breakfast, lunch, dinner. Next rule आहे लँग्वेज म्हणजेच भाषेच्या अगोदरही आर्टिकलचा वापर केला जात नाही. Example, mathematics, English, Marathi, Hindi etcetera. Next rule आहे डिसीज म्हणजे रोग. कोणत्याही डिसीजच्या अगोदर आर्टिकल लागत नाहीये. Example, dengue, rabies, cancer. Video आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.